नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये आज महाराष्ट्रात काय बदल झाला आहे? आज सर्वाधिक कांदा बाजारभाव जी काही मिळाला आहे अमरावती या ठिकाणी चौदा चौदाशे ते चोवीसशे रुपयेपर्यंत सर्वाधिक टॉप मार्केट रेट. त्याचबरोबर मालेगाव असेल, येवला असेल, नाशिक असेल, पिंपळगाव बसवंत असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, सोलापूर असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव आपल्यासाठी जाऊन आलो घेऊन आलो आहे. सोलापूरमध्ये एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. चला तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे कांदा बाजारभाव. कांदा बाजारभाव हा शेतकऱ्यासाठी सर्वात जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. ज्यांनी कांदा स्टोअर केलेला आहे, येत्या काही दिवसामध्ये कांदा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. याचं कारण म्हणजे बांगलादेशमधली निर्यात आता मोठ्या प्रमाणात चालू होणार आहे. महाराष्ट्रातील कांद्याला चांगला बाजारभाव मिळणार आहे. महाराष्ट्रातील कांद्याचा लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सध्या बाजारभाव जर बघितला आपण तर पंधरा ते बावीस, तेवीस, चोवीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. चला सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रातील पहिलं मार्केट पिंपळगाव बसवंत मार्केट एकोणावीस हजार आठशे क्विंटल अवकाळी पाचशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजचा कांदा बाजारभाव पिंपळगाव बसवंत या ठिकाणी पाच रुपये ते एकवीस रुपयापर्यंत आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. यानंतर पारनेर सात हजार पन्नास क्विंटल अवकाळी पाचशे ते एकोणावीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पारनेर शहरामध्ये सरासरी दर पाच रुपये ते एकोणावीस पॉईंट आठ रुपये. पारनेर या ठिकाणी अहिल्यानगर मतदार मतदारसंघातील हे गाव आहे. त्यानंतर पुणे नऊ हजार एकशे ऐंशी क्विंटल अवकाळी तीनशे ते अठराशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे शहरामध्ये सरासरी दर तीन रुपये ते अठरा पॉईंट नऊ रुपये आपल्याला पुणे या शहरामध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर मुंबई सात हजार पाचशे क्विंटल अवकाळी सहाशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई शहरामध्ये सरासरी दर सहा रुपये ते एकवीस रुपये आपल्याला मुंबईमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट येवला मार्केट आठ हजार क्विंटल अवकाळी चारशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव येवला मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर चार ते अठरा रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. यामध्ये नागपूर सतराशे ते दोन हजार रुपये, सांगली सोळाशे ते अठराशे रुपये, पुणे पिंपरी सतराशे रुपये, अमरावती तेवीसशे ते चोवीसशे रुपये, औसा सतराशे रुपये, मंगळवेढा सोळाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर कामठी अठराशे ते दोन हजार, त्याचबरोबर मालेगाव तेराशे ते सोळाशे रुपये, पिंपळगाव वसंत दोन हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर सोळाशे अठराशे रुपये पांढरा कांदा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर मालेगाव मुंगशे चौदाशे ते सोळाशे रुपये, पिंपळगाव वसंत दोन हजार एकवीसशे रुपये, पारनेर सतराशे अठराशे रुपये, रामटेकमध्ये बाजारभाव जो आहे अठराशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.